आज मी या प्लेटमध्ये कुठली तुकडी घेऊन आली आहे बघा ना, काय बनवणार आहे या वांग्याचं. श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिना मी तर कडकच पाळते एकदम. एक टाईम जेवून उपास करून व्यवस्थित देवाचं नामस्मरण घेऊन वांगं उचलते आणि आता आपल्या किचनमध्ये येते. कापून स्वच्छ घेते, म्हणजे कापून धुवून स्वच्छ कापून घेते. नीट बोलता येत नाही, माफ करा मला. म्हणजे पहिला स्वच्छ धुवून घ्यावंच लागतं. पावसाचे दिवस आहे, स्वच्छ धुवून झाले की ते कापून मस्त तुकडे करून घेते आणि मग ताटामध्ये घ्यायचे आहे सगळे मसाले. हां, पहिला मी तांदळाचं पीठ घेतलं, बेसन म्हणजे आपल्या चण्याच्या डाळीचं पीठ असतं ते घेतलं आहे आणि लाल तिखट आहे, हा कांदा लसूण मसाला आहे. हा हा डीमार्टमधनं मी पाकिट घेते ते, त्यात लाल तिखटामध्येच असतं. हे आलं लसूण पण टाकलं आहे, ते पण आपले पाऊच रेडीमेड मीठ आणि तेल टाकलं, त्याच्यात चांगलं मिक्स करून घेतलं ना की हळद आणि अरे आमचूर पावडर राहिली, हात अगोदरच टाकून दिला. आणते आमचूर पावडर फ्रीजमधनं आणते, टाकते आता थोडी, सगळं मिक्स करून घेते. आणि आता हे सगळं मिक्स करताना थोडंसं पाणी घालते, म्हणजे ते कसं जरा मिक्स चांगलं होतं. आणि तेल अगोदर थोडं याच्यात टाकलं ना आपलं मॅरिनेशन जरा चांगलं होतं. आपण प्रत्येक नॉनव्हेजमध्ये पण असं मॅरिनेशन करताना तेल टाकावं. आणि आमचूर पावडर नसेल तर तुम्ही लिंबू टाका, ते छान लागतं जरा. म्हणजे आता कसं तुकडी खायला आपल्याला जरा आवडते, मी आता बोलत नाही जास्त काय तुकडीविषयी. तर वांग्याची कापं म्हणतात त्याला, आणि वांग्याला एक एक करून अशी लावते. आणि ही कापं आपण आहे ना लावून फ्रीजमध्ये डब्यात ठेवून द्यायची. जेव्हा ताटावर बसायचं आहे आपल्याला जेवायला त्याच्या अगोदर तळून मस्त रवा लावून खाय घ्यायची, खायची. आम्ही तर नेहमीच करत असतो. आणि सकाळी म्हणजे जेवायचं होतं दुपारचं, पटकन ताटावर घेतली, तव्यावर एकीकडे टाकली आणि जेवायला सुरुवात. संध्याकाळची संध्याकाळची तळायची. पण ही आपण बनवून ठेवू शकतो फ्रीजमध्ये डब्यामध्ये, ते एक आपल्याला फायदा आहे. म्हणून मी एकदम सगळी लावून घेते. तर तुम्हाला थोडा बघायला कंटाळा येईल व्हिडिओ, पण बघा जरा आता जाऊ द्या. तुम्ही माझे एवढे व्हिडिओ बघतात, मला खूप बरं वाटतं. माझा वादळ वाट म्हणून जो व्हिडिओ आहे तो सत्तर हजार व्ह्यूज तुम्ही दिलेले आहे आणि त्याबद्दल मी तुमचे खूप आभार मानते आहे. खूप सुंदर असं मला प्र सपोर्ट केला आहे. तेल चांगलं तापलेलं आहे, कडक चांगलं मस्तपैकी. आता म्हणजे टाकलं तापलं म्हणजे तवा तापलेला आहे म्हणून मी तेल टाकलं, <laughs> अगोदरच तापलं नाही, आता तापलं आहे चांगलं. तर मी आता एक एक तुकडी टाकते त्याच्यावर आणि वांग्याची सुरुवात करते फ्राय करायला. हे असं टाकायचं मस्तपैकी उलटं सुलटं करून, तुम्हाला आता माहितीच आहे कसं फ्राय करायचं ते. आणि मी कापं व्यवस्थित फ्राय करून घ्यायची सगळी, आपल्याला जशी हवी जेवढी खायची आहे तेवढी सगळी करा, किती करा, तुमची फॅमिली असेल तेवढं तुम्ही करू शकता. आणि छानपैकी तळली की आपल्या जेवणाच्या पंक्तीला आपण बसू शकतो. तर हे मी नेहमीच असे काही ना वेगळे असे व्हिडिओ म्हणजे जेवणाचं असेल तरच बनवते, नाही तर मी काही जेवण बनवत नाही, मला कंटाळा येतो जेवण बनवायचा. पण मला काहीतरी वेगळं बनवायला आवडतं.
तर तुम्ही बघा, तुम्हाला कसं वाटलं, आवडलं तर नक्की लाईक करा आणि सपोर्ट करा असेच. तुमचा नक्कीच मला सपोर्ट भरपूर आहे, त्याबद्दल मी तुमचे खूप आभार मानते. आपले कापं उलटी सुलटी करून झालेली आहे जवळपास आता. आणि मग आता मी ही जेवणासाठी घेणार आहे ताटावर. वांग्याची कापं म्हणतात त्याला. श्रावण महिन्यामध्ये तुम्हीही बनवून खा आणि माझी थोडीशी आठवण येईलच तुम्हाला खाताना पण, की मी तुम्हाला थोडंसं झालवलं आहे जागं. तुम्हाला पण माहिती असेल पण लक्षात नाही, लक्षात नसतं असं. अशी आपण तयार केलेली आहे वांग्याची कापं. चला तर मग आता या जेवायला. या जेवायला बोलते पण तुम्ही काय येणार नाही आहे, पण असे आपली पद्धत आहे, बोलायला पाहिजेलच, आपले संस्कार असतात. तर हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल मी तुमची खूप आभारी आहे. आणि आता मी जेवायला बसते. माझं मला पण खूप भूक लागलेली आहे. बरोबर भाजी चपाती घेतलेलीच आहे. आज मी आहे ना पालक पनीर बनवलं आहे, बटर रोटी म्हणजे चपातीलाच बटर लावलं आहे, मी काय मैदा विदा खात नाही. आणि वांग्याची कापं. या जेवायला. Thanks for watching.